11 माळीचे महत्त्व, 11 माळ आपण जो जप करतो त्याविषयी या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी नंदा, तुम्ही पाहतात Nanda.vishal dhokate YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नामस्मरण ही सर्वात मोठी सेवा आहे. नामस्मरण का करायचे, याचा फायदा काय आहे आणि हे कशासाठी करायचे? नाम हे आकाशापेक्षाही मोठं आहे. नामस्मरण केल्याने आपण मागच्या जन्मीचे जे पाप आपल्याकडून नकळत घडलेले असते त्यातून मुक्तता होते. अशक्य गोष्टी साध्य होतात, कर्मबांधना यातून सुटका होते. तसेच संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नम संकीर्तन साधन पै सोपे जळती पापे जन्माजन्मांतरीचे, गगनाहुनी वाढ नाम आहे, गगना अपेक्षा मोठं नाम आहे. श्री संत बाळूमामा मंत्र हा आपण नेहमी अहोरात्र जपला पाहिजे, तेने सर्वार्थ पाहिजे. तर पहिली माळ ही आपल्या गुरूंसाठी असते, दुसरी आणि तिसरी माळ ही माता पित्यांसाठी असते, तर चौथी माळ ही पितरांसाठी असते, पाचवी माळ ही आपल्या कामासाठी असते, सहावी माळ ही आपल्या क्रोध यासाठी असते, तर सातवी माळ असते मोहमाया यासाठी, आठवी माळ असते लोभ यासाठी, तर नववी माळ असते मत्स्य यासाठी, दहावी माळ असते अहंकार नष्ट होण्यासाठी, 11वी माळ आपल्या स्वतःसाठी असते. अशा प्रकारे ह्या माळेंचे महत्त्व असते. प्रत्येक माळेमध्ये आपापला कर्म चांगले आणि वाईट घडत असते, त्यातून मुक्तता व्हावी यासाठी असतात. तर हे आहे 11 माळेचे महत्त्व. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय बाळूमामा.